नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे, पण मी सर्व म्हणजे रोज काय काय केलेलं आहे ते थोडं थोडं ह्या व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे. आणि व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही शॉर्ट व्हिडिओलाही खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी अजून शॉर्ट व्हिडिओ थोडेफार बनवावे तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच शॉर्ट व्हिडिओ बनवेन. तर मी कधी कधीच टाकते शॉर्ट व्हिडिओ, काही जास्त टाकत नाही. तर आपले थोडेसे मोठे जे व्हिडिओ असतात ना, मी ती जास्त टाकते, कारण की सर्व ताईंना, दादांना, मावशींना, मित्रांना पाहायला पण खूप आवडतात, ते दिसतंय. आणि तुम्हाला मला एक सांगायचं आहे की आपल्याला जास्त लोक पाहतात पण आहे ना ते सबस्क्राईब करायचं विसरून जातात आणि लाईक करायचं पण विसरून जातात. तर आपल्याला तशी नोटिफिकेशन पण भेटत असते. तर सबस्क्राईब पण करत चला आणि छान कमेंट करत चला, जेणेकरून मलाही प्रोत्साहन मिळेल की मी छान छान व्हिडिओ करील. आणि आतापर्यंत खरंच सांगते, खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या पुढे असाच द्या आणि आपलं चॅनल मोठं होऊ दे. मराठी चॅनल आहे आपलं आणि छान आपली गोड फॅमिली पण तयार होऊ दे. आणि आता मी काय करत आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आत्ता सध्या आहे ना aariwork करत आहे. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी डिझाईन केलेली आहे आणि इथं पाठीचा भाग पण मी केलेला आहे. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीने आहे ना, मी नंतर तुम्हाला व्यवस्थित ही सर्व डिझाईन वगैरे दाखवेनच. तर अशा पद्धतीनं सर्व करून घेतलेलं आहे. तर तुमचा जास्त वेळ काही घेत नाही, व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा छान छान. तर इथं पाहू शकताय माझी कमळगट्ट्याची माळ आहे ना ती आपोआपच तुटलेली आहे. तर मी दुसरी घेईन किंवा तीच ओवेन. आराध्या शाळेला जायच्या आधी तिनं काय काय चित्र काढलेले आहे ती दाखवत आहे.
छान आहे.
म्हटलं चला तुम्हालाही दाखवूया.
त्याच्या पाठीमाग काढले काय? आणि त्याच्या पाठीमागचं
काय काढलं?
आता एक अजून एक दाखवली होतीस की ना?
नाही, हे आणि त्याच्या मागचं.
तेच की, दोन्ही सेमच आहेत का?
नाही, दुसरं.
दाखव ती. तुला उजडा नाही का? पुढनं पण काढायचं ग, मागणंच काढायचं नुसतं.
दाखवू की नाही दिसेना. काय त्याच्यावर लिहिले? श्री, त्याच्यावर पलीकडं.
श्रीकृष्ण हरे कृष्ण.
झालं का?
अजून एक. हे का?
बोट माझं आल्यामध्ये. हां, चांगलं चांगलं. कोणी शिकवले? कोणी काढले? शिकवलं नाही कोणी?
आता इथं छान कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 चमचा इतकं तेल टाकलेलं आहे. जिरे मोहरी छान तडतडलेले आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा आहे एक 5 ते 10 मिनिट. त्याच्यानंतर बघा मी काय केलं, परतायच्या आधीच तेल जास्त आपल्या शेगडीवर उडायला नको त्यासाठी मी थोडी हळद टाकली आणि त्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनटं छान कांदा परतून घेतला. त्याच्यानंतर आहे ना टोमॅटो पण छान असे परतून घेतलेले आहेत. आणि मुळ्याच्या शेंगा की मी ज्या आणलेल्या होत्या ना त्या मला कोवळ्या नाही भेटल्या, थोड्याशा अशा निबरच आहेत आणि त्या पण छान अशा परतून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथं पाहू शकताय. एक 10 मिनटं छान परतून घ्यायचं तेलामध्ये, जेणेकरून त्याचा थोडासा उग्र जो वास असतोय ना तो निघून जातोय. त्याच्यानंतर धने टाकले, लाल तिखट टाकलेलं आहे, त्याचबरोबर हळद आणि कांदा लसूण चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. मी 2.5 चमचे टाकते, तुम्हाला माहीतच आहे. त्याच्याबरोबर चवी पुरता आपण मीठ टाकायचं आहे इथं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं मी आहे ना थोडंसं इथं मी पाण्याचा वापर करणार आहे, कारण की शेंगा थोड्या कोवळ्या नाही आहेत. कोवळ्या असल्या ना शेंगा मध्ये पाणी टाकावं लागत नाही. तर शेंगा मध्ये पाणी टाकायच्या आधी मी 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. शेंगदाण्याचं कूट जरा टाकलं का नाही छान लागते. आणि आता पाहू शकता इथं मी थोडंसंच पाणी वापरलेलं आहे आणि शेंगा छान अशा एक 10 मिनटं शिजायला ठेवायच्या आहेत आपल्याला. तर सीझनमध्ये मी कायम आणते, पण ह्यावेळी मी गावात गेलेलेच नव्हते आणि इथं आमच्या इथं थोडे भाजीवाले 2 असे बसतात ना, मग त्यांच्याकडं मला ही दिसली तर म्हटलं चला आपण घेऊया आणि करूया, बरेच दिवस झालं केलेले नाही आहे. तर मी अशा पद्धतीनं ह्या शेंगांची भाजी करते, तुम्ही कशी करता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यानंतर आहे ना बघा आम्ही इकडं आमच्या इथं गणपतीचं मंदिर मोठं झालेलं आहे, त्या ठिकाणी आलेलो होतो. तर माझ्या मैत्रिणीच्या घरी पण हळदी कुंकू तेन होतं, मग तिथलं झाल्यावर ते ह्यांना म्हटलं मला थोडंसं दाखवा, तर ह्यांनी मला दाखवत आहेत. तर सगळे हा व्हिडिओ आहे ना मिक्सच आहे, तर समजून घ्या. आणि खूप छान असं हे मंदिर बांधलेलं आहे आणि इथं ना कीर्तन वगैरे चालू आहे. भव्य असा मंडप इथं बांधलेला आहे आणि मी तुम्हाला आत पण दाखवणार आहे की कशा पद्धतीने हे मंदिर बांधलेलं आहे. आतमध्ये खूप गर्दी होती, अजून त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झालेली नव्हती, त्यामुळे आम्ही काय पूर्ण आत गाभाऱ्यात गेलेलो नाही, बाहेरूनच परिसर छान असा पाहिला. आणि तुम्ही मला सांगा की कमळगट्ट्याची माळ नवीन घ्यावी का तीच मी व्यवस्थित अशी सर्व मणी आहेत आणि ओवली तर चालते का? तर तुम्ही प्लीज मला सांगा, जर कोणी स्वामी सेवेत वगैरे असतील तर त्यांनी. तर जर नवीन घ्यायची म्हटला तर मग मी नवीन घेईल, नाही तर मग मी तीच ओवून आपल्या श्रीयंत्रावर मी नेहमीप्रमाणे ठेवेन. तर इथं बघा भाविक वगैरे खूप असे आलेले आहेत, खूप गर्दी झालेली आहे. आणि हे पुढचं आहे ना बघा, बाहेरून असं हे दिसते मंदिराचं जे द्वार आहे ते रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर असं नाव लिहिलेलं आहे, मंगळवेढा. त्याचबरोबर इकडं आहे ना राम, लक्ष्मण, सीता ह्यांची इथं प्रतिमा दाखवलेली आहे आणि तिथं लाइटिंग पण दाखवलेली आहे त्यांच्यावरती. त्यामुळे आहे ना ते इतकं व्यवस्थित असं कॅप्चर मोबाईलमध्ये करत नव्हतं, जी सीता आहे ना ती व्यवस्थित दिसत नव्हती. आणि इकडं बघा साईडून सगळीकडं असं छान अशी रोषणाई केलेली आहे. खूप छान प्रसन्न वाटत आहे की मंगळवेढ्यामध्ये असं मोठं गणपतीचं मंदिर झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही आहे ना घरी निघालो होतो, मग त्यांनी मला इथं भेळ चारलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. त्याच्यानंतर मी पाणीपुरी पण खाल्ली. त्याच्यानंतर मग घरी आलो आणि गच्चीवरती गेलो. तर तुम्ही इकडं पाहू शकताय असा छान असा नजारा म्हटलं तुम्हाला सर्वांना दाखवावा. तर अशा पद्धतीनं गच्चीवरून सर्व काही हायवेचा नजारा दिसतोय. आणि कसं वाटलं आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ, गणपतीचं मंदिर कसं वाटलं? नवीन कोणी ताई, दादा, मावशी, माझ्या मैत्रिणी पाहत असतील तर त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आराध्याला अशा पद्धतीनं मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि ही डिझाईन म्हटलं तुमच्या सर्वांबरोबर शेअर करावं. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर आहे ना बघा आम्ही इथं मस्तानी पण दुसऱ्या दिवशी प्यायला गेलेलो होतो, काहीतरीच काम होतं आणि मग म्हटलं चला की मस्तानी पिऊया. तर तिथं त्यांनी मला एकच मस्तानी घेतली. त्याच्यानंतर मग आराध्याचा इथं फोटो एक तयार करायला टाकलेला होता, तो घेऊन आलो, चेंज वगैरे केलं आणि म्हटलं चला तुम्हाला आपण फोटो शेअर करूया. आणि तिचा लहानपणीचा फोटो आहे हा, आत्ताचा नाही आहे. तर इथं पाहू शकताय. आणि तुम्हाला कसा वाटला? खूप छान आहे, सुंदर आहे, मोठाच बनवलेला आहे कारण की तिचा मोठा फोटो नव्हता. आणि तुम्हाला हे जवळून पण मी फ्रेम दाखवते. ह्याचं जे कागद आहे ना ते खूप असं चमकी शायनिंग आहे आणि ह्या फोटोला काच नाही आहे, हे एक विशेष आहे. हे जरी पाण्यानं पुसलं ना तरी पण खूप छान असं स्वच्छ पुसलं जातं असं आम्हाला त्या फोटोवाल्यांनी सांगितलेलं आहे. खूप छान मला तर खूप अशी ही फ्रेम आवडलेली आहे. त्याच्यानंतर मग आमचे जे मोबाईलवरचे फोटो होते, मोबाईल पण थोडासा खराब होत आलेला आहे. म्हटलं चला थोड्याशा त्याच्यावरच्या प्रिंटा पण जर छान काढून मिळाला ना तर आणूया. तर हा बघा आराध्याचा जुना फोटो लहानपणीचा तो दिलेला होता, त्याच्यावरती हा नवीन तयार केलेला आहे मोठा. त्याचबरोबर तिचं मोबाईलवरती काढलेलं गॅदरिंगच्या वेळेचा फोटो असा दारात मी काढलेला होता, तो एक काढलेला आहे. नाही त्याच्यावर माझे पण बरेच काढलेले आहेत, ते काही सर्व दाखवत नाही. तर हा आमच्या दोघांचा फोटो आणि खूप छान असे त्यांनी काढलेले आहेत फोटो. नंतर पण मी मोबाईलमधले बरेच फोटो आहेत ते मी तिथं फोटोवाल्यांकडं पाठवणार आहे अशा प्रिंटा काढण्यासाठी. तर आपण जे संक्रांतीला डेकोरेशन वगैरे केलेलं होतं त्याच्यामधला पण एक फोटो काढून आणलेला आहे आणि अशा पद्धतीनं आराध्याचा फोटो मी भिंतीला लावलेला आहे. घरात एंट्री करताच तिचा फोटो दिसतोय हसलेला, खूप छान असं वाटतंय. तुम्हाला कसा वाटला?
तर तुम्ही इथं पाहू शकताय की बघा किती लोक आपली न सबस्क्राईब केलेले लोकांनी किती पाहिलेलं आहे आणि आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढ्यांनी इथं पाहिलेलं आहे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ती लोक खूप आहेत. तर त्यांना खरंच मी रिक्वेस्ट करते की आपल्या चॅनलला नवीन कोणी पाहत असाल किंवा आधीपासून जरी पाहत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आहे ना आपली फॅमिली मोठी पण होईल आणि छान छान व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत येतील.
तर इथं पाहू शकताय 18 ते 24 वयोगटातली, त्याचबरोबर 60च्या पुढच्या पण वयोगटातली लोकं आपल्याला पाहत आहेत. तर मला तुम्हाला दाखवायचं पण होतं की किती लोक आपल्याला पाहतात आणि सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर प्लीज त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन कोणी पाहत असतील तर त्यांना पण सांगते की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा. आणि जर ह्यात काही तुम्हाला असं वाटत असेल की चला आपण माझ्या मैत्रिणीला दाखवावं किंवा आत्याला मावशीला कोणाला दाखवावं असं वाटत असलं तर नक्की शेअर पण करत चला आणि व्हिडिओ संपूर्ण पहा.
तर इथं तुमच्याबरोबर थोडीशी बाहीची आहे ना डिझाईन मी इथं शेअर केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अशा पद्धतीनं बाहीला वगैरे मी आहे ना छान असं इथं डिझाईन करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मी बघा तुम्हाला दाखवलेलं आहे की सर्व वयोगटातली जी आपल्या ताई, मावशी, दादा, मित्र वगैरे असतील, आजी आजोबा, ते सर्वजण आपले व्हिडिओ पाहतात, पण पाहण्याच्या नादात लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं विसरून जातात. तर त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर पण करा आणि छान छान कमेंट करा, जेणेकरून मला पण छान असं प्रोत्साहन येईल की व्हिडिओ छान छान नवीन असे करण्यासाठी. आणि तर बघा अशा पद्धतीने मी आता बाही तयार करून घेते.
तर अशा पद्धतीनं बाहीची डिझाईन पूर्ण अशी छान करून झालेली आहे आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक करा.